आधी मयुरी आणि नंतर वैष्णवीचा छळ करणाऱ्यांच्या यादीत हगवणेंच्या करिश्माचा पहिला नंबर लागतो असा आरोप मयुरी जगताप म्हणजेच वैष्णवीच्या मोठ्या जावेने केलाय. मयुरीच्या म्हणण्याप्रमाणे करिश्मा सगळ्यांवरती दादागिरी करायची. घरात कोणी काय करायचं हे तीच ठरवायची. एवढंच नाही तर घरातल्या सुनांनी म्हणजेच मयुरी आणि वैष्णवी यांनी कोणती साडी नेसायची हे सुद्धा तीच सांगायची. थोडक्यात हगवणेंच्या घरात ती म्हणेल तीच पूर्व दिशा होती. तिला कधीच लग्न करायचं नव्हतं. त्यामुळे वयाच्या चौतीसाव्या वर्षात सुद्धा ती अविवाहित आहे. शिवाय आत्ताही हगवणेंच्या घरात राहूनच ती तिचा माज दाखवते असा तिच्यावरती आरोप होत आहे. ज्या घरात वैष्णवीचा मृत्यू झाला त्या घरात सुरुवातीपासूनच ननंद आणि सासूची सत्ता राहिली आहे. पण यात खरी विलन ठरली आहे तीही karishma hagawane. ती दोन्हीही भावंडांपेक्षा पाच वर्षांना मोठी आहे. त्यामुळे भावांच्या संसारात कायमच तिची लुडबुड असायची. पण मंडळी, पिंकी ताई म्हणून जगजाहीर असलेली ही करिश्मा कोणी साधी सुधी नाही. तिचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांबरोबरचे चांगले संबंध असल्याचं कळत आहे. यात तिने तिच्या साडीच्या दुकानाच्या ओपनिंगला अजित पवारांच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना बोलावलेलं होतं. शिवाय तिचे सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्यासोबतही फोटोज आहेत. त्यामुळे हाडाची विलन अशी ओळख झालेल्या या करिश्माने आणखी काय काय करिश्मा केलाय जरा सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून हुंड्यासाठी सासरच्यांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून vaishnavi hagawane हिने गळफास घेतल्यानं पुण्यासह राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. त्यात बराच गदारोळ माजल्यानंतर सात दिवस फरार असलेल्या सासऱ्याला आणि दिराला काल म्हणजेच शुक्रवारी पोलिसांनी ताब्यात घेतलं. पहाटे साडेचार वाजता बावधन पोलिसांनी ही अटकेची कारवाई केली आहे. त्या दरम्यान सासरा आणि अजित पवार गटाचा बडतर्फ पदाधिकारी rajendra hagawane आणि त्याचा मोठा मुलगा निवांत मटणावरती ताव मारत असल्याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आले. सोबतच सुनेचा हुंडाबळी घेणाऱ्या हगवणेची फरार असताना अक्षरशः बडदास्त ठेवली गेल्याचंही कळत आहे. फरार असताना तो सात दिवस पुण्यापासून सातारा ते बेळगाव पर्यंत मोकाट फिरत होता. यावेळी rajendra hagawaneला थार, बलेनो, एंडेवर या गाड्या सुद्धा पुरवल्या जात होत्या. तो जाईल तिथं मित्रमंडळींनी आपली फार्म हाऊस घरं त्याच्यासाठी उघडल्याचं समोर येत आहे. मात्र त्यांच्या सगळ्या कड्या जेव्हा पार मोडकळीस आल्या तेव्हा मात्र त्यांचे पळण्याचे मार्ग संपले आणि अखेर ते पोलिसांच्या तावडीत आहेत. सोबतच नवरा शशांक, सासरा राजेंद्र, सासू, दीर आणि जिने तिचा काळा करिश्मा दाखवला अशी पिंकीताई उर्फ karishma hagawane यांना सुद्धा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मंडळी, आधी गळफास आणि आता हत्येच्या दिशेने प्रवास सुरू असलेल्या या प्रकरणात सगळ्यात जास्त चर्चा जर कोणाची झाली असेल तर ती आहे वैष्णवीची नणंद पिंकीताई उर्फ karishma hagawane. यामुळे ही karishma hagawane नेमकी आहे तरी कोण, तिची एवढी पोच कशी काय, वयाच्या पस्तीशीत आली तरी तिने लग्न का केलं नाही, भावांच्या संसारात लुडबुड का करत होती, असे सगळेच प्रश्न या निमित्ताने पडतात. यात वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी हिने सुद्धा या करिश्मा हगवणेवरती चांगलेच आरोप केलेले आहेत. यामध्ये वैष्णवीचा सर्वाधिक छळ नणंद करिश्मा हिनेच केल्याचं कळत आहे. केवळ वैष्णवीच नाही तर मयुरी जी सुशीलची बायको होती तिचा सुद्धा अशाच प्रकारे मारहाण करून छळ करण्यात आल्याचं मयुरीने सांगितलंय.
मयुरीच्या म्हणण्यानुसार करिश्माने तिला सगळ्यात जास्त त्रास दिला. rajendra hagawane आणि लता हगवणे यांचं पहिलं अपत्य म्हणजे ही करिश्मा आहे. सध्या ती पस्तीस वर्षांची आहे, पण तरी सुद्धा अविवाहित आहे. तिची पिंकीताई म्हणून ओळख आहे. हिचं हीच पिंकीताई दोन्हीही भावांपेक्षा वयानं मोठी आहे, म्हणून घरात तिचीच सत्ता. घरात कुठलीही गोष्ट करायची असेल तर तिला विचारायचं. सुनांनी कोणत्या साड्या नेसायच्या, त्यांनी काय खायचं, घरात कोणती भाजी बनवायची हे सुद्धा याच मॅडम ठरवायच्या. घरातील सगळे व्यवहार नणंद ठरवत होती. एक प्रकारे घरात फक्त करिश्माचीच सत्ता होती असाही आरोप होतोय. karishma hagawaneने लग्न केलं नव्हतं, तिला लग्न सुद्धा करायचं नव्हतं. हगवणे कुटुंबावरती तिला कायमचा कंट्रोल हवा होता. ती दोन्ही भावंडांपेक्षा पाच वर्षांना मोठी होती, त्यामुळे भावांच्या संसारात कायमच तिची लुडबुड असायची. हगवणे कुटुंब लेकीला फुलासारखं जपायचं आणि हिच्याच सांगण्यावरून सुनांचा प्रचंड छळ करायचं अशी माहिती मयुरी जगतापने दिलेली आहे. करिश्मा ही पेशानं एक फॅशन डिझायनर असल्यानं लक्ष्मी तारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केलेली होती. या दरम्यान तिचे अनेक राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचं सुद्धा कळतंय. सुरुवातीला ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय असताना करिश्मा बऱ्याच आंदोलनांमध्ये दिसलेली होती. शरद पवार, सुप्रिया सुळे अशा राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांसोबत तिचे फोटो सुद्धा आहेत. लक्ष्मी तारा या तिच्या कपड्यांच्या दुकानाच्या उद्घाटनासाठी सुनेत्रा पवारांना बोलावलेलं होतं. याचाही व्हिडिओ सोशल मीडियावरती आहे. यात सुप्रिया सुळे यांना सुद्धा आमंत्रण होतं, परंतु त्या काही कारणास्तव आल्या नव्हत्या. तिचा मित्रपरिवार सुद्धा चांगला मोठा आहे. तिच्या काही निकटवर्तीयांच्या म्हणण्यानुसार ती अत्यंत मनमिळाऊ आणि शांत होती, पण आत्ताच्या घटना पाहता चार चौघात हसून खेळून राहणाऱ्या करिश्माचं घरात असं भलतंच रूप असेल हे कोणालाच वाटलं नाहीये. करिश्माचा पूर्ण कुटुंबावरती ताबा होता, त्यामुळे साहजिकच घरातील सगळेच निर्णय तिच्या हाती होते. यातून वैष्णवी आणि मोठी सून मयुरी या एकाच छताखाली राहत असताना सुद्धा करिश्माने त्यांना कधीच एकमेकींशी बोलू दिलं नाही आणि भेटू सुद्धा दिलं नाही. मयुरीला सुद्धा करिश्माने घाणेरड्या शिव्या देत मारहाण केलेली होती. वैष्णवीने सुद्धा या प्रकरणात तक्रार दाखल केलेली होती आणि हगवणे कुटुंबाला सोडून ती माहेरी सुद्धा गेलेली होती. मयुरी या जाचातून निसटली, पण करिश्माने हेच वैष्णवी सोबत केलं. वैष्णवीला घालून पाडून बोलणं, शिवीगाळ करणं, आईसोबत मिळून मारहाण करणं हा सगळा प्रकार एक मुलगी असताना सुद्धा ती करत होती. समोर आलेल्या माहितीनुसार वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी करिश्माने तिला धमकावलेलं होतं. गरोदर असताना उन्हात उभं केलेलं होतं, तिच्या अंगावरती थुंकलेली होती, तिला मारहाण केलेली होती, नंतर माहेरी मारत आणून सोडलेलं होतं. माहेरी आणताना सुद्धा गाडीत वैष्णवीला मारहाण केली. वैष्णवीच्या मृत्यूवेळी सुद्धा तिचं शरीर मारहाणीमुळे पूर्ण काळं निळं पडलेलं होतं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं दहा महिन्यांचं बाळ ज्या निलेश चव्हाणकडे ठेवलेलं होतं तो निलेश सुद्धा याच करिश्माचा मित्र आहे. सुरुवातीला तो शशांकचा मित्र असल्याचं बोललं जात होतं, पण मयुरीच्या म्हणण्यानुसार तो करिश्माचा मित्र आहे. यांचे सुद्धा अनेक कारनामे समोर आलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर करिश्माने स्वतः तर लग्न केलंच नाही, पण दोन्ही भावांचा संसार सुद्धा तिने होऊ दिला नाही आणि याचमुळे मयुरी घर सोडून गेली तर वैष्णवीने थेट जगत सोडलाय.
यामुळे या करिश्माला कलयुगातील शूर्पणखा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, करिश्मा सारख्या शूर्पणखांना आणि सगळ्याच हगवणे कुटुंबाला नेमकी काय शिक्षा व्हायला हवी? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.